पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. चमचा तोंडात घेऊन आले त्यांना गरिबांच्या व्यथा काय कळणार? मला तुमचं आयुष्य सोन्यासारखं करायचंय, राज्य प्रगतीकडे न्यायचंय. आजवर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीणमध्ये हजारो कोटींचा निधी आणून गल्ली गल्लीत विकास पोहोचवला आहे. कल्याण ग्रामीणच्या चौफेर विकासासाठी राजेश मोरे यांना निवडून द्या असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण ग्रामीणमधील प्रचारसभेत केलंय. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांच्या प्रचारासाठी डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली येथील समर्थनगर परिसरात मुख्यमंत्र्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, भाजपाचे मंत्री जगन्नाथ पाटील, अण्णा रोकडे, रवी पाटील, नंदू परब, लता पाटील, राष्ट्रवादीचे सुरेश जोशी, ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर रमाकांत मडवी, वारकरी संप्रदायाचे वारकरी हभप जयेश महाराज, बाळकृष्ण महाराज यांच्यासह शिवसेना भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी आपण राजेश मोरे यांच्या रूपाने सर्वांच्या सुखदुःखात जाऊन जाणारा उमेदवार दिला आहे. इथे जरी तिरंगी लढत दिसत असली तरी प्रत्यक्षात मला फक्त इथे विकासाचा भगवा रंग दिसतोय आणि हाच रंग निकाला दिवशी दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मात्र तरी कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका, मागच्यासारख्या चुका करू नका असा प्रेमात सल्लाही त्यांनी दिलाय. राज्यात विकासासाठी निधी पडू दिला जाणार नाही, आता ही विकास कामं थांबणार नाहीयेत. लाडक्या बहिणींना खात्यात पैसे मिळणारच, लाडका भाऊ त्यांच्या खात्यात पैसे पाठवणार, त्यामध्ये कोणी आला तर त्याची गय केली जाणार नाही. लाडक्या बहिणी योजनेसाठी तेहतीस कोटींची तरतूद केली आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे आणि तो जनतेलाच दिला जाईल असं आश्वासन देतानाच त्यांनी विकास आम्ही केला आहे, मात्र लाडक्या बहिणीला विरोध करत कोर्टात जाऊन मुलाबाळांच्या तोंडातला घास काढायचा प्रयत्न करणाऱ्यांना मत मागायला आल्यावर जोडा दाखवा असं त्यांनी ठणकावलंय. बदलापूरच्या नराधमाला फाशी दिली हे बरोबर होतं ना असं विचारत त्यांनी यासारखे झटपट निर्णय घेण्यासाठीच महायुतीला निवडून देण्याचं आवाहन केलंय.
पाटील, सुरेश जोशी, कमलेशबाई, लताताई, कविता गावण, रेखा चौधरी, सर्व खूप मोठं व्यासपीठ आहे. त्यामुळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, महायुतीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि माझी नजर पोहोचत नाही इथपर्यंत हे जनसागर उसळला या सर्व माता भगिनी, बांधव आणि पत्रकार मित्रांनो, लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि श्रीकांतला भरभर लोकसभेला तुम्ही कल्याणचा गड राखला, शिवसेनेचा गड राखला आणि कल्याण ग्रामीण लीड किती शहाऐंशी हजार होता, शहाऐंशी हजाराचं मताधिक्य आपण या ठिकाणी दिलं. त्याबद्दल मी खूप खूप मनापासून आपल्याला शुभेच्छा याच्यासाठी देतो की हे एक नरेटिव्ह पसरवून.